वाचन कट्टा शब्दांचा खेळ, मनाचं चैतन्य, विचारांचा मेळ. माय मराठीची शान उंचावली, कला कर्तव्याची माळ गळ्यात घातली. कवींचे शब्द गाजतात इथे, सुरांचा सूर जुळतो मनामध्ये. वाचन कट्टा आपलं घर आहे, शब्दांत रंगलेलं स्वप्न सजवतो आहे. वाचन कट्टा गप्पांचा मोहर आहे, जगणं समृद्ध करणार आपला आधार आहे. कर्तव्य कट्ट्याची शिकवण खास, जिथे विचारांना मिळतो प्रकाश. कला कट्ट्यावर रंग भरतो जीव, शब्दांची मैफिल करते मन सुखी. अभिरुची फिल्म क्लब नजरेत जपतो, चित्रांची भाषा हळूहळू शिकवतो. वाचन कट्टा आपलं घर आहे, शब्दांत रंगलेलं स्वप्न सजवतो आहे. वाचन कट्टा गप्पांचा मोहर आहे, जगणं समृद्ध करणार आपला आधार आहे.
सगळ्यांना नमस्कार आणि वाचनकट्टा परिवाराच्या वतीने दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. वाचनकट्टा माय मराठी मंडळाच्या वतीने ऑनलाईन आणि ऑफलाईन या रूपात आम्ही वेगवेगळे उपक्रम आयोजित करत असतो. या उपक्रमांपैकीच एक महत्त्वाचा उपक्रम म्हणजे अभिजात साहित्याचे अभिवाचन. या अंतर्गत माय मराठीची महती सांगणाऱ्या काही कवितांचे अभिवाचन आमचे विद्यार्थी करणार आहेत. आपण या अभिवाचन प्रकल्पाचे आमच्या अन्य अनेक उपक्रमांप्रमाणे हार्दिक स्वागत कराल अशी अपेक्षा.
मराठी भाषा सुंदरी. कवी संत ज्ञानेश्वर. जैसी दीपान माझी दिवटी का तिथीन माझी पौर्णिमा गोमटी, तैसी भाषांमध्ये मराठी सर्वोत्तम. जैसी सरितांमध्ये गोदावरी का पर्वतांमध्ये रत्नागिरी, तैसी भाषांमध्ये साजरी मराठी पै. हरळांमध्ये रत्नकिळा, पुष्पांमध्ये कमळ, तैसे भाषा सोज्वळ शोभवंत दिसे. दुर्गावरी शोभे चरी का मुक्ताफळे शोभती हरी, तैसी शोभे भाषांमाझारी मराठी पै. तीर्थांमध्ये काशी, व्रतांमध्ये एकादशी, भाषांमध्ये तैसी मराठी शोभिवंत. परिमळांमध्ये कस्तुरी का अंबरामध्ये शंभरारी, तैसी मराठी सुंदरी भाषांमध्ये. ऐसी मराठी सुंदरी ते संस्कृता शोधू करी, शटिक बैसवा हृदय मंदिरी अज्ञानाची. ऐसी या मराठी या पवित्रा, लेणे करीती अध्यात्मशास्त्रा, बहुता लोकांसी पवित्रा करविया. धन्यवाद.
कवितेचे नाव आहे परिमळा माझी कस्तुरी. कवी फादर स्टीफन्स. जैसे हरळा माझी रत्नकिळा की रत्ना माझी हिरा निळा, तैसी भाषा माझी चोकळा भाषा मराठी. जैसे हरळा माझी रत्नकिळा की रत्ना माझी हिरा निळा, तैसी भाषा माझी चोकळा भाषा मराठी. जैसी पुष्पा माझी पुष्प मोगरी की परिमळा माझी कस्तुरी, तैसी भाषा माझी साजिरी भाषा मराठी. जैसी पुष्पा माझी पुष्प मोगरी की परिमळा माझी कस्तुरी, तैसी भाषा माझी साजिरी भाषा मराठी. पखियांमध्ये मयुरू, वृक्षांमध्ये कल्पतरू, भाषांमध्ये मानू थोरू मराठी येसी. पखियांमध्ये मयुरू, वृक्षांमध्ये कल्पतरू, भाषांमध्ये मानू थोरू मराठी येसी. तारांमध्ये बारा राशी, सप्तवारांमध्ये रविशशी, या दीपींची या भाषांमध्ये तैसी बोली मराठी या. तारांमध्ये बारा राशी, सप्तवारांमध्ये रविशशी, या दीपींची या भाषामध्ये तैसी बोली मराठी या.
नाव मराठी माती. कवी कुसुमाग्रज. पूर्ण नाव विष्णू वामन शिरवाडकर. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. हिच्या कुशीत जन्मले काळे कणखर हात, ज्यांच्या दुर्दम धीराने केली मृत्यूवर मात. नाही पसरला कर कधी मागायास दान, स्वर्ण सिंहासनापुढे कधी लवलीन मान. हिच्या गगनात घुमे आद्य स्वातंत्र्याची द्वाही, हिच्या पुत्रांच्या बाहूत आहे समतेची ग्वाही. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या माय देशातील शिळा, माय देशातील शिळा. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या माय देशातील शिळा, माय देशातील शिळा, माय देशातील शिळा.
कवितेचे नाव माझी मराठी. कवी नारायण गोविंद नांदापूरकर. माझी मराठी असे मायभाषा, माझी मराठी असे मायभाषा, हिच्या कीर्तीचे तेज लोकी चढे. गोडी न राहे सुधे माझी आता, गोडी न राहे सुधे माझी आता, पळाली सुधा स्वर्गलोकाकडे. आम्ही मराठे हिचे पुत्र लोकी, आम्ही मराठे हिचे पुत्र लोकी, कधी भ्यावयाचे मुळी ना कुणा. आखंड प्यालो हिचे दुग्ध अंगी, आखंड प्यालो हिचे दुग्ध अंगी, पहा रोमरोमांतुनिया खुणा. तोडा चिरा दुग्धधाराच येती, तोडा चिरा दुग्धधाराच येती, नहे रक्त वाहे शरीरातुनी. माझी मराठी मराठाच मीही, माझी मराठी मराठाच मीही, असे शब्द येतील हो त्यातुनी. वेचीन वाणी हिच्या वर्णनी मी, वेचीन वाणी हिच्या वर्णनी मी, अशी गाऊनी गोड गाणी सदा. ऐकुनिया स्फूर्ती खेळेल लोकी, ऐकुनिया स्फूर्ती खेळेल लोकी, पुन्हा लंघुनी जावया नर्मदा, पुन्हा लंघुनी जावया नर्मदा.
कवितेचे नाव लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. कवितेचे कवी सुरेश भट. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. आमुच्या मनामनात दंगते मराठी, आमुच्या रगारगात रंगते मराठी. आमुच्या उराउरात स्पंदते मराठी, आमुच्या नसानसात नाचते मराठी. आमुच्या पिलापिलात जन्मते मराठी, आमुच्या लहानग्यात रांगते मराठी, आमुच्या मुलामुलीत खेळते मराठी, आमुच्या घराघरात वाढते मराठी, आमुच्या कुळाकुळात नांदते मराठी, येथल्या फुलाफुलात हासते मराठी, येथल्या दिशादिशात दाटते मराठी, येथल्या नगानगात गर्जते मराठी, येथल्या दरीदरीत हिंडते मराठी, येथल्या वनावनात गुंजते मराठी, येथल्या तरुलतात साजते मराठी, येथल्या कळीकळीत लाजते मराठी, येथल्या नभांमधुनी वर्षते मराठी, येथल्या पिकांमधुनी डोलते मराठी, येथल्या नद्यांमधुनी वाहते मराठी, येथल्या चराचरात राहते मराठी. पाहुणे जरी असंख्य पोसते मराठी, आपुल्या घरात हाल सोसते मराठी. हे असे कित्येक खेळ पाहते मराठी, शेवटी मदांध तख्त फोडते मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. धन्यवाद.